ड्रायव्हर काका, तुमच्या मेहुणीला जरा लूज मोशन झाले ते, मग मेडिकल पाहून जरा गाडी थांबवा. मेहुणीबाई पुढे आल्या, गाडी मागं आपटतीये, कसं कसं होतंय मागं का हो मेहुणीबाई? हसते ती गालातल्या गालात. कोणी सांगितलं होतं का मिसळ खायला? दाजी दाजीची मेहुणी ती.
पावच खायची म्हणे पावच.
पण प- मिसळ पाव जर नसताना खाल्ला काय नसतं झालं तिला, ते तेलकट खाल्ल्यामुळे तरी नाही.
ए, माझ्या जावाला बोलू नका, तिच्या दोन्ही पोरांनी पाव खाल्ले, बिचारीच्या वाट्याला पाव आले नाही. एक तर हा
मला तरी तरी आले आणि ती तरी खाल्ल्यामुळे परत
एक तर लूज मोशन चालू आहे, त्याच्यात पोरांनी पाव खाऊन नाही दिले, म्हणजे तिला किती वाईट वाटतंय. स्नेहल, कसं वाटतंय म्हणजे जाऊबाई, कसं वाटतंय तुम्हाला आज या ठिकाणी ट्रिप तुमची अशी जुलाबमय चाललेली आहे?
नवऱ्याचा नाक लागल्यामुळे.
ए
तरी म्हणलं आता नवऱ्यावर शेका नका बाबा.
भाऊला काय बोलायचं नाही, भाऊची वहिनी इथं आहे, ध्यानात ठेव. गळा होईन मागून गळा.
ए ब्लॉक काढणार आहे बरं का, फोटो सुद्धा काढायची नाही बघ भाऊची वहिनी. आधी दीडशे दीडशे रुपये घेते एका फोटोचे.
दीडशे रुपये
भाऊच्या वहिनीला मोबाईल नाही दाखवला.
दाजीने घेऊन दिलाय. दाजी हप्ते किती भरले हो माझ्या मिळून मोबाईलचे, सांगा बरं जरा.
पण तुम्ही शूट कोणाची जेव्हा करताय?
हा.
हा हा नाही तर काय, चल आम्ही हा, प- खेळ आम्ही दोघींनी केलं, बोला आता.
नाव कोणाचं आहे? वळण कोणी
कॉन्ट्रॅक्ट जुळवलं
हा
लावलंय?
नाही कोणी.
वळण लावलंय
हा कोण?
आणि अगं ह्यो
कोणी?
हा
भाड्या सकाळी मला म्हणतोय, ते म्हणलं त्या बाईचे नाही का, त्या बाईचे पैसे नाही देणार जर नाही ते पैसे दिले.
हा
मी काय म्हणतोय, मी पळालो आणि त्यांनी काय केलंय?
हा, काय सांगायची तिथं आमच्या
हा.
सुके नाही नाही एडिटिंग तरी सुकेता भावाने दिलं टाइमवर करून.
पाय दाबायला तूच आला होता, उभा राहिला आमच्या जागेवर. अर्ध सुद्धा हे एडिटिंग दिलं असं थोडी आहे.
तुमच्याकडून व्हिडिओ टाइम मला यायला.
आणि आता दिसतात मी तिथं गेले का दोन दिवस राहिले बरं का.
हा सकाळी सात वाजता व्हिडिओ पाठवलं, बारा वाजता मा- माणूस मध्ये झोपायचं.
मला म्हणतोय अं, राहा आजच्या दिवस मला जायची कुठं राजगुरुनगरला, राजगुरु गेलो दिवसभर रातभर राजगुरुनगर घरीच चाललाय, काहीच पुढं काहीच नाही.
काय नाही काय नाही, दुपारी माझ्या मागे एवढी एडिटिंगची घाई आई, खुशाल तुमचं पोरग झोपलं झोपलं म्हणजे माझ्यावर एवढं बर्डन, झोपतोस तू
खातोय त्या हॉटेलात जाऊन निसता,
काय म्हणले आई काय?
झोपतोस तू
निसता त्या हॉटेलात जाऊन खातोय.
हा का?
हा मग आता हा, नाही नाही अख्खा फ्रीज मधलं ना आई सुप्रीला दिले, अख्खा भाजीपाला भरलेला यांनी.
खातो तर खातो आणि त्यांच्या ताटल्यावरती जेवून येतोय.
आमचं अचानक ठरलं जायचं, अख्खा फ्रीज मधलं दिलंय.
आणि मग आता इकडे येणार वायाला तर गेला असता ना सगळं.
सुप्री फ्रीज मध्ये कसं काय वायाला जाते?
हा
अरे काय येडी काय तू इतक्या दिवस कुठं फ्रीजमध्ये ठेवलं?
हाय का?
काय बघायचं,
म्हणजे सुप्री पैसे कट करून घ्या.
हो.
सुप्रियाचे कपडेच नाही धुवायचे.
अरे अडीचशे तीनशे रुपये नाही नाही अडीचशे तीनशे रुपयाचा बाजार भरलेला होता मी.
होय.
हा मग होय नाही खरंच.
अरे कोणी बोलू नाही तर नाही, सुखी नाही दोघे अशा माझ्या बाजूने चालू होतात ना, मला तिसऱ्याची गरजच नाही लागत. मी एक शब्द सुद्धा बोलले नाही, सुखी कशी चालू झाली धाड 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 धाड.
आणि मी आपली बघत गाड्यावाली भाजी फराची नाही काय बाहेर.
आणि मग घरी का सकाळी नेला असता घरी तर जाऊन त्या दिवशी, मग त्या दिवशी नेला असता जमलं नसतं का?
मी अंडे घेऊन आले त्याच्यात ते नवरा काही अंडे अंडे
नशीब तर भावाने,
अंडी
हा.
नाही नाही नशीब
अंडी अंडी बरोबर घेऊन आले तू.
मग मला लागतच खायला.
होय, घरच्या कोंबड्यांना अजिबात काहीच नव्हतं.
अंडे घेऊन द्यायचं मला महिन्याला एक पंधरा दिवसाला एक प्लेट द्यायचं अंड्याचं घेऊन, मला अंडी खायचे.
करंगळीचा वापर करायचा ना तिथं. कोणी अंडी द्यायची घेऊन?
वा.
तू
मी?
नाही नाही याने आधी घालायची.
मग
याच्या
मी तेवढी घेऊन आले आता आता उद्या
अरे भाऊची वहिनी तुझ्यासाठी अंडी घाली, मी एवढं काय टेन्शन घेते तू?
भाऊची वहिनी असं लोकल काम नाही करीत. आई म्हणली ना अशी पोल्ट्री विकत घे विकत, फक्त आई म्हणली पाहिजे विकत घे.
आहा. आले भाऊच्या चालू
अरे पखाडाला कोण
तुम्हाला.
अरे पण पोल्ट्री कुठं असते ते सांगा भाऊची वहिनी कशी असते.
चाटत? अरे भाऊंनी कुठं बी उभी करू, आमचा नाद ना करू. फक्त
घरा बांधायचे का आपल्या जांभळे खाली?
आईने फक्त शब्द टाकायचा भाऊला आणि वहिनीला, नाही केलं तिथून
हा.
झाले झाले.
पुढे
आईच्या शेवटच्या शुगरच्या काळात आईला जांभळीची जांभळं खायला भेटणार आहेत, काहीच टेन्शन नाही.
काय बोलतो राव, काय चार
जांभळीचे
होती तिथं लावली जांभळ.
वेळा तेच.
नाही नाही, जांभळ लावली त्याचा फायदा पुरेपूर होणार आहे भाऊला आणि भाऊजाईला.
हो. हा.
आणि या वर्षी जांभळीला जांभळ घ्यायचे आणि दुसऱ्या वर्षी घेत नाही. आता पुढच्या वर्षी
ओ जुलाबावाले बोलले, हा बोलतात मध्ये मध्ये जाहिरात लागल्यासारखे.
हा मग
जास्त पाणी पिऊ नका, गाडी थांबवावी लागेल परत.
अं.
बोर
ड्रायव्हर
हा, झाली अडचण भाऊच्या बाय बायकोला.
पाय टाक ना खाली डायरेक्ट.
ड्रायव्हर काका मेवणीसाठी सगळ्या सोयी सुविधा सांगतात का हो काका?
वास आला.
हा?
हा, कशाचा वास आला?
जुलाब झाला तिला, वास आला. स्टेलचा लूज मोशनचा वास. शी. शी. तरी म्हणलं मी गुदमरते का गाडीत मला. इकडून बा इकडून नाजी, इकडून मेवणी, इकडून असा कार्बन डायऑक्साईड, जेवढे दूषित वायू आहेत सगळे येते ते आमच्याकडे.
बार बार
तर तिने काच खाली घेतली.
मान्य केले, मान्य केले.
आपण मला वाटतं किरण इथं जेवण ह्या झाडाखाली झोपलो होतो ना त्या हिरव्या नाही.
येस, आठवतंय आपण आपलं दुपारी भारी दर्शन झालं होतं जेजुरीला जाताना तेव्हा संध्याकाळी आम्ही काय केलं होतं, मस्त जेजुरीला उशिरा गेलो, दर्शन झालं, आरती घेतली आणि रिटर्न येताना खाल्लं पिल्लं आणि त्या हॉटेलच्या बाहेरच झोपलो.
दुपारी नाही, संध्याकाळी गेलो आरतीच्या टायमाला.